नागरिकांसाठी अत्यंत धोकादायक झालेला आकाशवाणी चौक ओलांडताना सुसाट ट्रकच्या धडकेत अनिता यतिराज बाहेती जागीच ठार झाल्या. मंगळवारी रात्री 7:45च्या सुमारास हा अपघात घडला.
अनिता पती यतिराज यांच्यासह महेशनगराकडून आकाशवाणीच्या दिशेनं रस्ता ओलांडत होत्या. त्याचवेळी मोंढ्याकडून सेव्हन हिलकडे जाणाऱ्या ट्रकने त्यांना धडक दिली. यात यतिराज गंभीर जखमी झाले तर पत्नी अनिता जागीच ठार झाल्या. मूळ धुळ्याचे असलेले बाहेती कुटुंब नोकरीनिमित्त मुंबईच्या डोंबिवलीत स्थायिक झालं होतं. महेशनगर येथील एका नातेवाईकाच्या उत्तर कार्यासाठी बाहेती दाम्पत्य आलं होतं. रात्री 9 वाजेची परतीची रेल्वे असल्यानं ते आकाशवाणी चौकात आले. रिक्षासाठी रस्ता ओलांडत असताना सिलेंडर ट्रक MH 26 H 5983 चालकानं त्यांना उडवलं. हा अपघात इतका भीषण होता की ट्रक चालकाने अनिता यांना अक्षरशः 15 ते 20 फूट फरफटत नेलं. त्यानंतर ट्रक सोडून चालक पसार झाला. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.